Shri Swami Samarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन होणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक फळ. हे फळ आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, संकट, करणीबाधा, इडापिडा, नकारात्मकता तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth नक्की लिहा.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणंही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ज्या झाडाचं फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे ते म्हणजे धोत्र्याचं, त्याला धतुऱ्याचं फळसुद्धा म्हटलं जातं. धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फूल हे महादेवांना अतिशय प्रिय आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून महादेवांची पूजासुद्धा केली जाते. धोत्र्याचं फळ महादेवांना प्रिय असण्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे. अगदी तुम्हाला थोडक्यात सांगून देते. शिवमहापुराणामध्ये याचा उल्लेख आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा त्यामधनं अनेक रत्नही बाहेर पडली आणि ती देव आणि दानवांनी आपसामध्ये बा वाटून घेतली. पण जेव्हा समुद्रमंथनातून विषाचा कळश बाहेर आला तेव्हा देव आणि दानवांना चिंता पडू लागली की आता या विषाचं करायचं काय. तेव्हा ते समस्त विश्वाच्या कल्याणाकरता हा विषाचा कळश जो आहे तो महादेवांकडे घेऊन गेले आणि महादेवांनी हा विषाचं प्राशन केलं आणि या विषाला आपल्या कंठामध्ये साठवलं, म्हणून महादेवांना नीलकंठ असं सुद्धा म्हटलं जातं. पण या विषाच्या प्रभावाने महादेवांच्या शरीराचा तापमान हा वाढू लागला, ज्यामुळे या समस्त विश्वाचा तापमान सुद्धा वाढू लागला आणि त्यावेळेस देवतांनी महादेवांच्या डोक्यावर धोत्र्याचं फळ हे अर्पण केलं, ज्यामुळे त्यांच्या शरीराचा तापमान हा कमी होऊ लागला. तेव्हापासून ही प्रथा जी आहे ती पडली. धोत्र्याचं फळ हे नकारात्मकता दूर करणारं मानलं जातं, म्हणूनच होळी पौर्णिमेच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव असतो आणि तो कमी करण्याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता या फळाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून ठेवायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता आपल्याला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा, अगदी छोटासा कपडा घेतला तरीही चालणार आहे, पण काळ्या रंगाचाच कपडा घ्यायचा आहे, कारण आपल्याला आपल्या घराची नजर जी आहे ती काढायची आहे. तर आपल्याला काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यावर हे जे धोत्र्याचं फळ आपण घेऊन आलेले आहेत ते ठेवायचे. ह्या फळाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. तसेच या फळाच्या बाजूला आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा ठेवायची. जी लवंग आणि हिरवी वेलची आपण ठेवणार आहे ती व्यवस्थित पाहून घ्यायची आहे, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. त्याचबरोबर त्यामध्ये दोन ते तीन आपल्याला वड्या ज्या आहेत त्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आणि या सर्व वस्तू ठेवल्यानंतर आपल्याला ह्या काळ्या रंगाच्या जो कपडा आहे त्याची एक पोटली ही तयार करून घ्यायची आहे. आता या पोटलीमध्ये आपण ज्या वस्तू टाकल्या, जसं की धोत्र्याचं फळ जे आहे ते नकारात्मकता, वाईट शक्तीचा प्रभाव दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची जी आहे ती आपलं भाग्य उजळवायचं काम करतं. आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. त्याचबरोबर भीमसेनी कापूर हा आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानला जातो. म्हणून आपल्याला या सर्व वस्तू ज्या त्या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायच्यात आणि त्याची ही पोटली तयार करून घ्यायची. त्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या सदस्याच्या डोक्यावरनं आपल्याला घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज आपल्याला सात वेळा ही पोटली जी आहे ती फिरवून घ्यायची आहे. आपल्या घरातल्या सर्व सदस्यांच्या डोक्यावरनं ही पोटली फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यायचं आणि घराच्या बाहेरसुद्धा आपल्याला ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याच्या विरुद्ध दिशेला म्हणजे अँटी क्लॉकवाईज आपल्याला सात वेळा ही पोटली जी आहे ती उतरवून टाकायची आहे. आणि त्यानंतर जेव्हा आपण होलीची पूजा करायला जाणार आहेत म्हणजे होलिका दहनची जी आपण पूजा करायला जाणार आहेत त्याबरोबर आपल्याला ही पोटलीसुद्धा बरोबर घेऊन जायची आहे. सर्वप्रथम आपल्याला विधिवत होळीची पूजा ही करून घ्यायची. तिला हळद, कुंकू, अक्षदा, धान्य घेऊन गेले असेल तर ते अर्पण करायचे. गोडाचा नैवेद्य म्हणजे पुरणपोळी अर्पण करून घ्यायची आहे, जल अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला बोलायचे की ह्या पोटलीबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य ते घरातनं मी बाहेर काढून टाकलेल्याने माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि आपल्या डोक्यावरनं आपल्याला ही पोटली जी आहे ती पा पाठीमागे होळीमध्ये फेकून द्यायची. ज्याप्रमाणे आपण तांदूळ आपल्या डोक्यावरनं फेकतो त्याप्रमाणे आपल्याला पाठ करून होळीला उभं राहायचं आणि आपल्या डोक्यावरनं ही पोटली जी आहे ती पाठीमागे टाकून द्यायची. एकदा ही पोटली तुम्ही होळीमध्ये टाकली की तुम्हाला सरळ तुमच्या घरी यायचं आहे, अजिबात मागे वळून पाहायचं नाही आहे. कारण आपण आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, नकारात्मकता, इडापिडा आहे ती काढून टाकलेली आणि जर तुम्ही वळून पाहिलं तर पण पुन्हा तुमच्यासोबत ते दोष तुमच्या घरी येतील. म्हणून आपल्याला अजिबात मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो होळी पौर्णिमेच्या दिवशी करायचा. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, भांडणं आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते कमी व्हायला लागलेलं आणि तुमच्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागली. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय swamisamarth.